नमस्कार. सर्वप्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचे आपल्या आम्ही स्वामींचे दास या स्वामीमय चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. स्वामींच्या कृपेने नेहमीच तुमच्या आयुष्यात सुख, समाधान आणि आनंद असावा इतकीच मी आपल्या स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या आजच्या या नवीन आणि सुंदर व्हिडिओला पुन्हा एकदा नव्याने सुरुवात करते. भक्तांनो, तुम्ही नेहमीच आपल्या या चॅनलवर स्वामींचे भक्तांना आलेले असंख्य अनुभव ऐकले असतील. मात्र आज प्रत्येक भक्तांनी मन शांत ठेवून ऐकावा आणि प्रत्येक भक्ताला त्या क्षणात स्वामींचा साक्षात्कार घडावा असाच हा अनुभव आज प्रत्येकाने शेवटपर्यंत व्यवस्थित ऐका. आणि जे आपल्या चॅनलवरती नवीन असतील त्यांनी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, कारण तुम्ही आपला चॅनल सबस्क्राईब केल्यामुळे मी पुढचे जे काही व्हिडिओ बनवेन त्याचे सर्वात पहिले नोटिफिकेशन हे तुमच्यापर्यंत पोहोचेल. तर भक्तांनो, आपला आजचा हा अनुभव आहे वडोदरा येथे राहणाऱ्या स्वामींच्या परमभक्त असणाऱ्या ताई सौ रेविता जहांगे या ताईंचा. पुढील हा संपूर्ण अनुभव या ताईंच्याच शब्दात. ताई म्हणतात, सर्वप्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. मी सौ रविता खरं तर आयुष्य पूर्णपणे हरलेली, आयुष्य संपवायला एका क्षणात निघालेली. पण स्वामी माझ्या आयुष्यात आले आणि माझ्या नशिबाचे फासे बदलू लागले. माझे पती हे एका कंपनीत वर्कर, 10,000 रुपये महिन्याला पगार. मात्र महिन्याच्या अखेरीस पगार झाल्यावर घरात 2,000 रुपयेच यायचे, कारण बाकीचे पैसे हे दारूचे बिल भरण्यातच निघून जायचे. कारण माझे पती दारूच्या पूर्ण आहारी. त्यात मी बेबीसिटरचं काम करायचे. घरात नर्सिंग होम होतं. छोट्या बाळांना सांभाळण्याचं काम मी करत असायचे आणि त्यात जे पैसे येतील त्यात मी घरातील प्रपंच सांभाळायचे. मात्र नियतीला हे देखील मान्य नव्हते. माझ्या आयुष्यातील दुःखाचे दिवस हे काही केल्या सरतच नव्हते. अचानक मला खोकला झाला. खूप उपचार करूनही हा खोकला बरा होत नव्हता. शेवटी 4 महिन्यांनी मला TB detect झाला आणि मग त्यानंतर माझे बरेचसे आयुष्य बदलून गेले. माझे नर्सिंग होमचे काम जे आहे ते देखील बंद झाले.
मदत करणारं कुणीच नव्हतं. टीबीमुळे माझ्याजवळही कुणी येत नव्हतं. आता मी आयुष्याला खूप कंटाळले. मनात सतत आत्महत्येचा विचार करू लागले. शेवटी एके दिवशी मी विषारी विष प्राशन केलं आणि स्वतःला संपवलं. पण देवाच्या मनात काहीतरी वेगळंच होतं. मी त्या मरणातून देखील बाहेर आले. मला पुनर्जन्मच मिळाला. आणि मग त्यानंतर मात्र मी फक्त देवालाच दोष देत होती. देव कधी नसतोच, लोक वेडी आहेत जी देवाला मानतात, असे मी नको नको ते माझ्या देवघराच्या समोर बसून बोलत होते. त्याच दरम्यान आमच्या शेजारच्या नीलम काकू, ज्या अक्कलकोटला गेल्याने, त्या प्रसाद देण्यासाठी माझ्या घरी आल्या. त्यांनी प्रसाद माझ्या हातावर देत मला स्वामी सेवा करण्याचा सल्ला दिला. मी त्यांना म्हणाले, हे सगळं काही खोटं असतं, देवबीव काही नसतोच. असं काही असतं तर माझं आयुष्य आज असं नसतं. त्या क्षणात मी खूप रडले. तेव्हा मी त्यांना विचारले, हे स्वामी कोण असतात, ते तरी खरंच असतात का? असे विचारताच त्यांनी मला सांगितले, स्वामी या जगाचे, या ब्रह्मांडाचे नायक आणि या जगात फक्त तेच आहेत. त्यांनी मला सांगितलं, तुम्ही त्यांचं नामस्मरण जरी केलं तरी तुम्हाला अनुभव येत जातील. त्यांच्या सांगण्यानुसार मी श्री स्वामी समर्थ न कळत असा जप सुरू केला आणि मग त्या नामाचा मला छंद लागला. 7 दिवस मी कंटिन्यू हा जप करत होते. बरोबर 8व्या दिवशी गुरुवार होता आणि त्या दिवशी मला पुन्हा हॉस्पिटलला जायचे होते. त्या दिवशी पुन्हा चेकअप होते. डॉक्टरनी चेकअप केले. आता माझा खोकला बराचसा गेला होता. डॉक्टरनी पुन्हा रिपोर्ट काढले आणि त्यावेळेस टीबीचे रिपोर्ट पूर्णपणे नॉर्मल आले. खरं तर त्या दिवशी गुरुवार आणि स्वामींचा हा चमत्कार. डॉक्टर मला म्हणाले, पूर्ण वर्ष जातं पण पेशंट नॉर्मल होत नाही, मात्र तुम्ही 2 महिन्यातच नॉर्मल झालात. खरंच हा चमत्कार आहे. त्यानंतर मी स्वामींची मूर्ती घरी आणली. मी लहान बाळांना सांभाळण्याचं काम सुरू केलं. जो वेळ मला मिळेल त्या वेळात मी स्वामींची सेवा करायची. त्याच दरम्यान यूट्यूबला मी एक व्हिडिओ बघितला जो तारक तीर्थावर होता. त्यामध्ये बरेच लोकांचे मी अनुभव ऐकले. मग मी देखील माझ्या पतीला हे तीर्थ बनवून द्यायला सुरुवात केली. सलग 6 महिने मी कळत न कळत न चुकता त्यांना हे तीर्थ देत होती आणि शेवटी 6 महिन्यात चमत्कार घडला. माझ्या पतीची दारू पूर्णपणे सुटली. रात्रंदिवस माझा नवरा दारू प्यायचा, मात्र तो अचानक सुधारू लागला. दारूचं नावसुद्धा तो आता घेत नसे. माझ्या आयुष्यातील हा दुसरा अनुभव.
त्यानंतर काहीच दिवसात माझ्या पतीने ती नोकरीही सोडली, कारण आता काहीतरी चांगलं करावं या इच्छेने त्याने लोन काढलं. लोनवरती एक चारचाकी गाडी घेतली आणि मग त्यामध्ये टूर्स अँड ट्रॅव्हलचा व्यवसाय सुरू केला. एक वर्षात धंदा चांगला वाढला. पुढच्या 2 वर्षात त्याने अजून एक गाडी खरेदी केली आणि मग त्या 2 गाड्यांनी व्यवसाय अजून वाढवला. त्यानंतर मी सुद्धा बेबीसिटरचं जे काम होतं ते सोडून दिलं, कारण मुलं शिकत होती आणि त्या कमाईमध्ये आता शिक्षणासाठी पैसा उरत नव्हता. मग काहीतरी नव्याने आपण करू या इच्छेने मी एक छोटं कपड्यांचं शॉप सुरू केलं आणि त्या शॉपला मी श्री स्वामी समर्थ महाराजांचंच नाव दिलं. तिथे बसून जसा वेळ मिळायचा मी स्वामींच्या नित्यसेवा करायचे, तारक मंत्र माळ जप करायचे. खूप वेळ असला तर मी सारामृत वाचायचे. पहिले 2 महिने हे पूर्ण रिकामे होते. 2 महिन्यामध्ये धंदा काहीच नव्हता, पण माझ्या मनात जिद्द होती आणि स्वामींवरती माझा अतोनात विश्वास होता. 2 महिने उलटून गेले आणि त्या 2 महिन्यात लग्नाची सीझन आली. त्या सीझनला माझे बरेचसे कपडे सेल झाले. मग मी साड्या ठेवू लागले. असे हळूहळू वेगवेगळ्या ब्रँडचे कपडे मी माझ्या दुकानात ठेवू लागले आणि तुम्हाला सांगते, 1.5 वर्षांमध्ये माझा धंदा जो आहे हा व्यवस्थित बसला. बऱ्यापैकी चांगला नफा होऊ लागला. आता माझी आणि माझ्या पतीची दोघांचीही कमाई व्यवस्थित सुरू झाली. त्याच दरम्यान माझी मोठी मुलगी 12वी सायन्स पास झाली, चांगले पर्सेंटेज मिळाले. तिला IT क्षेत्रात जायचे होते आणि त्या दृष्टीने ती अभ्यासही करू लागली. मात्र त्याच दरम्यान तिचा एक छोटासा अपघात झाला आणि त्या अपघातामुळे तिला नीट CATचा अभ्यास करायला वेळ खूप कमी मिळाला. पण स्वामींची साथ तिच्या पाठीशी होती, कारण ती देखील मनापासून स्वामींची सेवा करत होती. शेवटी परीक्षा आली. ती परीक्षा तिने दिली आणि रिझल्टच्या दिवशी अगदी ती दिवसभर झोपून राहिली, कारण तिला खात्री होती काहीच होणार नाही. अभ्यास काही झाला नव्हता आणि त्यात अपघात घडला होता. पण मी तिला विश्वास दिला, स्वामींवर विश्वास ठेवायला सांगितला आणि रिझल्टच्या दिवशी चमत्कार घडला. तिला चांगल्या मार्कांची लॉटरीच लागली आणि फर्स्ट टर्ममध्येच तिची IT क्षेत्रात जाण्याची इच्छा पूर्ण झाली. आत्ता माझी मुलगी ही IT क्षेत्रामध्ये कार्यरत आहे आणि चांगल्या पॅकेजची तिला नोकरीसुद्धा मिळालेली आहे. त्यानंतर माझा मुलगा, ज्याचं लहानपणापासूनच पोलीस होण्याचं स्वप्न होतं आणि त्या स्वप्नासाठी तो कष्टही करत होता. खरं तर 2 टर्म थोडक्यासाठी हुकल्याने तिसऱ्या टर्मच्या वेळेस मात्र त्याने 21 गुरुचरित्र पारायण केली आणि त्या पारायणासोबत त्यांनी अभ्यासही तितकाच केला आणि या तिसऱ्या वेळेस मात्र स्वामींची साथ लाभली आणि आज तो पोलीस झाला. दोनही मुलं चांगल्या पदावर लागली. आज माझा व्यवसाय चांगला उत्तम सुरू आहे. जिथे माझ्या पतींचे 2 ट्रॅव्हलिंग चालू होते तिथे आज आमच्या स्वतःच्या 3 छोट्या मिनी बस तर 11 4 टायर्सच्या गाड्या असा एक मोठा टूर्स अँड ट्रॅव्हलचा बिझनेस आम्ही वाढवलेला आहे. खरं तर आम्ही असं काहीच नाही, ही सगळी स्वामींची लीला आहे. एका क्षणात जिथे मी स्वतःचं आयुष्य संपवायला निघालेली, जिथे खिशात रुपयाही नव्हता, जिथे काहीच होत नव्हतं, काहीच घडत नव्हतं, तिथे स्वामी आमच्या सोबतीला आले, स्वामींची साथ लाभली, स्वामींनी मार्ग दाखवला आणि आज आम्ही आयुष्याच्या उच्चांकावर गाठली. ही फक्त आणि फक्त स्वामींची कृपा, स्वामींची लीला आहे. खरंच त्या क्षणी स्वामी माझ्या आयुष्यात आले आणि माझे पूर्ण नशीब जे आहे ते बदलून गेले. फक्त नित्यसेवेने, तारक तीर्थाने, तारक मंत्राने आणि गुरुचरित्र पारायणाने माझ्या संपूर्ण कुटुंबाचे भाग्य उजळले. श्री स्वामी समर्थ. भक्तांनो बघा, अत्यंत अद्भुत, अक्षरशः अंगावर रोमांच उभे करणारा, एका झिरोला हिरो करणारा आजचा हा अनुभव तुम्हाला कसा वाटला कमेंट करा आणि असे तुमचेही काही अनुभव असतील तर आपल्या या चॅनलवर शेअर करा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.